श्रीराम. आज आपण मनाच्या श्लोकातली आठवी ओवी पाहणार आहोत. देह त्यागिता कीर्ती मागे उरावी, मना सज्जना हेची क्रिया धरावी, मना चंदनाचे परिता झिजावे, परी अंतरी सज्जना निववावे. समर्थ माऊली या आठव्या ओवीमध्ये आपल्याला सांगतेय की हे मना, या जन्मामध्ये जन्म आल्यानंतर जर कुठली शाश्वत घटना आपल्या आयुष्यात ठरलेली असेल तर ती म्हणजे मृत्यू आहे. जन्म आणि मृत्यू या दोन शाश्वत घटनांच्या मध्ये कर्मफळाचं स्वातंत्र्य भगवंतांनी तुला दिलेलं नाही, पण कर्म कसं करायचंय याचं स्वातंत्र्य मात्र नक्कीच तुझ्याकडे आहे. त्यामुळं या जन्माला आल्यापासून मृत्यूपर्यंत जी तू काही कर्म करशील त्या कर्मांची उंची, त्या कर्मांचं पावित्र्य, त्या कर्मांची शुचिता तू अशी काही ठेव की तुझा देह पडल्यानंतर देखील या पृथ्वीतलावरती तुझी कीर्तीचा सुगंध अखंड दरवळत राहो. आणि इतकेच नाही तर जन्मामध्ये जी कर्म करशील त्याला चंदनासारखा आपल्या देहाला त्यामध्ये झिजव आणि त्या आधाराने अनंत लोकांच्या उद्धाराचा तू मार्ग त्याला दावून दे. आपण बघतो ना, या पृथ्वीतलावर लाखो लोक दररोज मरण पावतायत. त्याच्यातल्या किती लोकांची नोंद ही पृथ्वी ठेवते हो. आपल्या आजूबाजूला देखील कित्येक लोकांचा मृत्यू होत असतो, पण आपल्याला त्याची कित्येकदा जाणीव देखील राहत नाही. मनुष्य जन्माला येतो, या कर्माच्या कचाट्यात सापडतो आणि मृत्यू लोकांमध्ये निघून जातो. पुन्हा जन्म पुन्हा मृत्यू हे चक्र अखंड चाललेलं आहे. पण यामध्ये काहीच लोक आपली छाप, आपल्या कीर्तीचा सुगंध या पृथ्वी तलावरती अनादी काळासाठी ठेवून जातात. आता या कीर्तीच्या सुगंधामध्ये देखील दोन प्रकार आहेत. एक आहे ते म्हणजे आपलं कार्य जे दृश्य जगामध्ये दृश्याच्या अनुषंगाने केलेलं कार्य आहे. मग त्यामध्ये कदाचित स्वातंत्र्य सैनिक असतील, काही राजकारणी मंडळी असतील, काही थोर समाज सुधारक असतील किंवा अशी प्रख्यात मंडळी असतील की ज्यांनी या बहुजन समाजासाठी बरंच कार्य केलं, त्यांनी एक प्रकारची दिशा त्यांना दावून दिली, त्यांनी कदाचित खूप मोठं शौर्य गाजवलं. अशा मंडळींची देखील कीर्ती या पृथ्वी तलावरती राहते. पण या कीर्तीला काही मर्यादा असतात, या गोष्टींना काही प्रकारचे लिमिटेशन्स येतात. काळानुरूप ही लोक देखील हळूहळू हळूहळू भूतकाळाच्या पडद्याआड निघून जात असतात. मग आपण आपली क्रिया काय करावी बरं नेमकी, आपलं जीवनाचं नेमकं आपण काय ध्येय ठेवावं?
समर्थ माऊलीच्या दासबोधामध्ये मृत्यू निरूपणामध्ये आपलं ध्येय काय ठेवावं हे समर्थ माऊली सांगते की जेणेकरून या पृथ्वीवर अनादी काळापर्यंत नवे नवे सूर्य चंद्र तारे या ब्रह्मांडामध्ये आहेत तोपर्यंत तुमच्या कीर्तीचा सुगंध, तुमच्या अस्तित्वाची जाणीव ही तुमच्या जिवंतपणापेक्षा देखील प्रगट राहील. असं काहीतरी कार्य तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये करावं. आणि ते कार्य श्रोते आहे, असो ऐसे बहुतची गेले परंतु एकची राहिले, जे स्वरूपाकार झाले आत्मज्ञानी. आपल्या जन्मामध्ये आल्यानंतर आपल्या देहाच्या अनुषंगाने आपण अनेक कार्य करावीत, आपल्या प्रपंचाचं कार्य करावं आणि अतिशय उत्कटपणे करावं, अतिशय चांगल्या पद्धतीने करावं, त्या कर्माला खूप मोठी उंची मिळवून द्यावी. हे सगळं दृश्याच्या अनुषंगाने ठीक आहे, याने तुमची कीर्ती देखील राहील, यामध्ये देखील काही शंका नाही. पण ज्या कीर्तीचा, ज्या क्रियेचा उल्लेख समर्थ माऊली आपल्याला इथं करतीये ती क्रिया एकच की तुम्ही तुमचं ध्येय काय ठेवायचंय, तर तुम्हाला आत्मज्ञान म्हणजेच अर्थात भगवंताची प्राप्ती करून घ्यायची आहे. हे ध्येय ज्यांनी ठेवलं त्या मनुष्याची कीर्ती मात्र अनादी काळापर्यंत राहते. आणि याचं अगदी जागृत उदाहरण म्हणजे आपल्या पुण्याजवळची आळंदी बघावं. बाराव्या शतकामध्ये फक्त एकोणीस वर्षाचं हे मूल ज्ञानेश्वरीसारखा, अमृतानुभव सारखा हा ग्रंथ लिहून जात आहे आणि आज त्याची एक एक ओवी घेऊन जगणारे लाखो वारकरी मंडळी, अनेक घराघरांमध्ये त्याचा आनंद घेणारी मंडळी, ज्ञानोबा माऊली म्हणणारी मंडळी आजही सातशे आठशे वर्षानंतर त्याच्या नावाने डोळ्यात पाणी आणणारी मंडळी, ही या ज्ञानेश्वर माऊलींचं खरं कर्तृत्व होतं. आणि ते कुठून त्यांना प्राप्त झालं? ते केवळ आत्मज्ञानामुळे प्राप्त झालं. हा आत्मज्ञानाची क्रिया तू जर तुझ्या आयुष्यामध्ये धरलीस तर तुझ्या या जन्मामध्ये तू केलेल्या कर्माची कीर्ती अनादी काळापर्यंत या पृथ्वी तलावरती राहील, असं समर्थ माऊलीचं म्हणणं आहे. आणि हे म्हणा, या देहामध्ये जे तू कर्म करशील ना, त्या कर्मांना चंदनासारखं तू झिजव. यामध्ये हा चंदन हा शब्द अतिशय सुंदर, अतिशय कल्पक पद्धतीने समर्थ माऊलींनी सांगितलेला आहे. चंदनाचे तीन तीन गुण असतात श्रोते हो. एक म्हणजे चंदनामध्ये शीतलता असते, थंडावा असतो. चंदनामध्ये सुगंध असतो, त्याच्यामधला येणारा सुगंध हा देवाधिदेवांना देखील भुलवून टाकतो. आणि चंदनामध्ये पवित्रता असते. या तीन गोष्टींनी चंदन हे पूर्णपणे भरून उरलेलं असतं. अशा पद्धतीने तू आपला जन्म चंदनासारखा या कर्मामध्ये झिजव असं समर्थ माऊली सांगतेय. तेव्हा आपल्या कर्मामध्ये देखील शीतलता, आपल्या कर्मामध्ये देखील सुगंध आणि आपल्या कर्मामध्ये देखील पवित्रता असावी असा तिचा आग्रह आहे. शीतलता म्हणजे असा की आपण आपल्या जन्मामध्ये अनेक कर्म करतो आणि त्या कर्मांचं लचांड आपण आपल्या मागं लावून घेतो. आपण घरोघरी ऐकतो ना, अरे तुझ्यासाठी किती केलं, पोटचा घास काढून ठेवला, तुला असं केलं, तुला मोठं केलं आणि आज तू मला असं फळ देतोस.
आपण अशा पद्धतीने संसारासाठी झिजतो, पण ते झिजणं चंदनासारखं नाही. आपण आपल्या जीवनामध्ये कर्म करावं आणि त्यानंतर असं काही ते विसरून जावं की आपण कोणावरती उपकार केला आहे याची देखील जाणीव आपल्याला राहता कामा नये. तुलसीदासांनी तुलसी रामायणामध्ये चंदनाचं अतिशय सौंदर्य सांगताना म्हटलेलं आहे की चंदनाची वस्तू ही अशी आहे की जर त्याचं झाड कुठल्या कुऱ्हाडीने तोडायचा प्रयत्न केला तर ते झाड तुटतं खरं, पण त्याच वेळेला ते कुऱ्हाडीला देखील सुगंधित करून टाकतं. असं चंदनाचं पावित्र्य आहे, असा चंदनाचा सुगंध आहे. त्यामुळे आपल्या जीवनामध्ये ज्यांनी कोणी आपली अवहेलना केली असेल किंवा ज्यांनी कोणी आपली स्तुती केली असेल, ज्याप्रमाणे परमेश्वराला फुलं वाहताना ती फुलं आपल्या दोन्ही ओंजळीतून घेऊन आपण वाहतो, ती फुलं देवाला देखील सुगंधित करतात आणि आपल्या हाताच्या ओंजळींना देखील सुगंधित करतात. त्याप्रमाणे आपल्या कर्मामध्ये जेव्हा आपण निस्वार्थी होतो तेव्हा ते प्रत्येक कर्म हे चंदनासारखं सुगंधित होऊन जातं. आणि आपल्या कर्मामधला पावित्र्यपण म्हणजे ज्या वेळेला आपल्या कर्मामध्ये केवळ आणि केवळ त्या आत्मज्ञानाच्या प्राप्तीचा आपला आग्रह असतो तेव्हा ते कर्म हे खऱ्या अर्थाने पवित्र होतं. अशा अर्थाने जर आपण आपल्या आयुष्यात कर्म केली, त्यामध्ये शीतलता ठेवली, त्यामध्ये पावित्र्यता ठेवली, त्यामध्ये सुगंध ठेवला, तर हे कर्म आपल्यानंतर देखील येणाऱ्या हजारो लोकांना उद्धरण्याचा मार्ग होऊन जातं. असा हा अद्भुत मनाचा श्लोक. जानकी जीवन स्मरण जय जय राम.